सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चाळीसगाव तालुक्यातील वाघळी शिवारात विठ्ठल सुदाम बोरकर राहणार जामदरी तालुका नांदगाव यांच्या मालकी मेंढ्या हे चरण्यासाठी वाघळी शिवारात आले असता उष्माघाताने किंवा विषबाधाने पंचवीस मेंढ्या मृत्यू झाल्या आहेत. तरी सदर मेंढपाळ याची दोन ते तीन लाखांची नुकसान झाली आहे. या घटनेने सगळ्यांकडे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेमुळे मेंढपाळाचे अश्रू अनावर झाले. या घटने ठिकाणी भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष पोपट भोळे, मल्हार सेनेचे nashik विभाग अध्यक्ष गणेश जाने पंचनामा ठिकाणी घटनास्थळी भेट दिली. यावेळी वाघळी तलाठी शेळके आप्पा, पशुवैद्यकीय डॉक्टर दीपक सपकाळ, डॉक्टर ढगे तसेच हनुमंत बोरसे, संदीप महाराज या ठिकाणी घटनास्थळी उपस्थित होते. तसेच चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी घटनेचे गांभीर्य घेता घटनास्थळी लवकरात लवकर मदत करण्याचे आदेश दिले व शेतकरी मेंढपाळ यांना भेट दिली. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.